नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र पोलीस भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन आलो आहे. आजचा भाग क्रमांक 3 आहे. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. येत आहे आवाज? तर लक्ष द्या. प्रश्न क्रमांक 1, त्रिपुरा या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? पर्याय ए शिलाँग, पर्याय बी कोहिमा, पर्याय सी आगरतळा, पर्याय डी दिसपूर. चला नमस्कार नमस्कार. चला आवाज येत आहे? कमी येत आहे का आवाज? हा चला आता येत आहे आवाज. घ्या. प्रश्न क्रमांक 1, त्रिपुरा या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? पर्याय क्रमांक ए शिलाँग, पर्याय क्रमांक बी कोहिमा, पर्याय क्रमांक सी आगरतळा, पर्याय क्रमांक डी दिसपूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आगरतळा. सी उत्तर बरोबर आहे. चला कल्याणताई व्हेरी गुड, राहुल दादा very good, Napte sir very good. चला घ्या, सर्वांनी उत्तर द्या. चला प्रश्न क्रमांक 2, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? प्रश्न क्रमांक 2, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक ए केरळ, पर्याय क्रमांक बी ओडिशा, पर्याय क्रमांक सी हरियाणा, पर्याय क्रमांक डी काश्मीर. प्रश्न क्रमांक 2, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर ओडिशा राज्यामध्ये. पर्याय क्रमांक बी. Rahul sir very good, कल्याणताई very good.
प्रश्न क्रमांक 3, लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक लागतो? महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक लागतो लोकसंख्येच्या बाबतीत? पर्याय क्रमांक ए पहिला, पर्याय क्रमांक बी दुसरा, पर्याय क्रमांक सी तिसरा, पर्याय क्रमांक डी चौथा. प्रश्न क्रमांक 3, लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर कितवा क्रमांक लागतो? पर्याय क्रमांक बी दुसरा क्रमांक लागतो. कल्याणताई व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, राहुल दादा व्हेरी गुड. चला, प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती आहे? महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक ए सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक बी रत्नागिरी, पर्याय क्रमांक सी छत्रपती संभाजीनगर, पर्याय क्रमांक डी मुंबई. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती आहे? तर कोणते आहे? पर्याय क्रमांक सी छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्यासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक ए सागरेश्वर अभयारण्य, पर्याय क्रमांक बी मेळघाट अभयारण्य, पर्याय क्रमांक सी राधानगरी अभयारण्य, पर्याय क्रमांक डी तानसा अभयारण्य. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्यासाठी प्रसिद्ध आहे? तर कोणते आहे? पर्याय क्रमांक सी राधानगरी अभयारण्य. कल्याणीताई व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड.
प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणते लोह खनिज नाही? पर्याय क्रमांक ए हेमेटाईट, पर्याय क्रमांक बी लिमोनाइट, पर्याय क्रमांक सी लिग्नाइट, पर्याय क्रमांक डी मॅग्नेटाईट. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणते लोह खनिज नाही? कोणते? पर्याय क्रमांक बी लिमोनाइट. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? पर्याय क्रमांक ए सातमाळा, पर्याय क्रमांक बी सातपुडा, पर्याय क्रमांक सी बालाघाट, पर्याय क्रमांक डी सह्याद्री. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? पर्याय क्रमांक ए सातमाळा, पर्याय क्रमांक बी सातपुडा, पर्याय क्रमांक सी बालाघाट, पर्याय क्रमांक डी सह्याद्री. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सातपुडा. बी बरोबर आहे. राहुलदा व्हेरी गुड, कल्याणताई व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 8, मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातो? पर्याय क्रमांक ए थळघाट, पर्याय क्रमांक बी बोरघाट, पर्याय क्रमांक सी अंबोली घाट, पर्याय क्रमांक डी कुंभार्ली घाट. प्रश्न क्रमांक 8, मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातो? तर पर्याय क्रमांक ए थळघाट. ए बरोबर आहे. कल्याणीताई very good, Malhar very good, लहान मुलांचा अभ्यास राहुल सर व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 9, Central Institute for Cotton Research कोणत्या शहरात आहे? पर्याय क्रमांक ए वर्धा, पर्याय क्रमांक बी नागपूर, पर्याय क्रमांक सी जबलपूर, पर्याय क्रमांक डी दिल्ली.
प्रश्न क्रमांक 9, Central Institute for Cotton Research कोणत्या शहरात आहे? तर नागपूर शहरात आहे. पर्याय क्रमांक बी नागपूर. कल्याणीताई व्हेरी गुड, मल्हार दादा व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, राहुल दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 10, लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय क्रमांक ए पहिला, पर्याय क्रमांक बी दुसरा, पर्याय क्रमांक सी तिसरा, पर्याय क्रमांक डी चौथा. प्रश्न क्रमांक 10, लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर पर्याय क्रमांक बी उत्तर आहे दुसरा क्रमांक लागतो. हा बरोबर. मल्हार दादा व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, कल्याणताई व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 11, फेकरी औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक ए धुळे, पर्याय क्रमांक बी नंदुरबार, पर्याय क्रमांक सी बीड, पर्याय क्रमांक डी जळगाव. प्रश्न क्रमांक 11 ते उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जळगाव. डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 12, कोकणातील नद्याचा डॅश डॅश हा पर्वत प्रमुख जलविभाजक आहे. कोकणातील नद्याचा हा डॅश डॅश हा पर्वत प्रमुख जलविभाजक आहे. पर्याय क्रमांक ए सह्याद्री, पर्याय क्रमांक बी अरवली, पर्याय क्रमांक सी सातपुडा, पर्याय क्रमांक डी विंध्य. प्रश्न क्रमांक 12 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सह्याद्री. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, मल्हार दादा व्हेरी गुड, कल्याणताई very good, Rahul sir very good.
प्रश्न क्रमांक 13, पक्षासाठी प्रसिद्ध असलेला भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पक्षासाठी प्रसिद्ध असलेले भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक ए आसाम, पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र, पर्याय क्रमांक सी राजस्थान, पर्याय क्रमांक डी कर्नाटक. प्रश्न क्रमांक 13 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान. सी उत्तर बरोबर आहे, Rajasthan. Rahul sir very good, कल्याणीताई very good, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, मल्हार दादा व्हेरी गुड, बरोबर. प्रश्न क्रमांक 14 मराठी व्याकरणावर आधारित आहे. कोल्हा निघून जाईल या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय क्रमांक ए वर्तमान काळ, पर्याय क्रमांक बी भूतकाळ, पर्याय क्रमांक सी रीती भविष्यकाळ, पर्याय क्रमांक डी भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 14 वाक्याचा काळ ओळखायचा आहे, तर कोणता आहे? पर्याय क्रमांक डी भविष्यकाळ. डी उत्तर बरोबर आहे. हा, जाईल. कल्याणताई व्हेरी गुड, मल्हार दादा very good, A N K very good, Rahul sir very good, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. चला, सर्वांचे उत्तर बरोबर आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 15, भूतकाळी क्रियापद असलेला खालीलपैकी शब्द कोणता? भूतकाळी विचारलेला आहे. पर्याय क्रमांक ए होईल, पर्याय क्रमांक बी गेला, पर्याय क्रमांक सी येऊन, पर्याय क्रमांक डी जाताना. प्रश्न क्रमांक 15, भूतकाळी क्रियापद असलेला खालीलपैकी शब्द कोणता? तर कोणता आहे? पर्याय क्रमांक बी गेला. राहुल दादा व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, कल्याणताई व्हेरी गुड, मल्हार दादा very good, A and K very good. चला, सर्वांचे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, तो खेळत आहे या वाक्यातील वर्तमान काळाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक ए पूर्ण वर्तमान काळ, पर्याय क्रमांक बी अपूर्ण वर्तमान काळ, पर्याय क्रमांक सी चालू पूर्ण वर्तमान काळ, पर्याय क्रमांक डी रीती वर्तमान काळ.
पर्याय क्रमांक बी अपूर्ण वर्तमान काळ. बी उत्तर बरोबर आहे. N K very good. प्रश्न क्रमांक 17, भारतातील कोणत्या राज्यात द्राक्षाचे सर्वाधिक उत्पादन होते? पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र, पर्याय क्रमांक बी गुजरात, पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक डी जम्मू काश्मीर. आपल्याला राज्य विचारलेलं आहे. तर काय आहे? महाराष्ट्र. पर्याय क्रमांक ए. A N K very good. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. राहुल दादा व्हेरी गुड. कल्याणीताई व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 18, Bombay Spinning and Weaving Company 1854 मध्ये कोणी स्थापन केली? पर्याय क्रमांक ए नारायण लोखंडे, पर्याय क्रमांक बी CN Davar, पर्याय क्रमांक सी DG Potdar, पर्याय क्रमांक डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 18 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी DG Potdar. C उत्तर बरोबर आहे. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रात नारळ उत्पादनात व क्षेत्रात प्रथम क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा आहे? पर्याय क्रमांक ए रत्नागिरी, पर्याय क्रमांक बी रायगड, पर्याय क्रमांक सी सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक डी कोल्हापूर. प्रश्न क्रमांक 19, पर्याय क्रमांक सी सिंधुदुर्ग. सी उत्तर बरोबर आहे. लहान मुलांचा अभ्यास राहुल दादा व्हेरी गुड.
प्रश्न क्रमांक 20, भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असणाऱ्या गोवा या राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? पर्याय क्रमांक ए 3702 चौरस किलोमीटर, पर्याय क्रमांक बी 4720 चौरस किलोमीटर, पर्याय क्रमांक सी 4520 चौरस किलोमीटर, पर्याय क्रमांक डी 3207 चौरस किलोमीटर. प्रश्न क्रमांक 20, भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असणाऱ्या गोवा या राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर किती आहे? पर्याय क्रमांक ए 3702 चौरस किलोमीटर, 3702 चौरस किलोमीटर, पर्याय क्रमांक ए. NK very good, Rahul दादा व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, कल्याणीताई व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने टपालाच्या तिकिटाची ओळख करून दिली? पर्याय क्रमांक ए लॉर्ड विल्यम बेंटिंक, पर्याय क्रमांक बी लॉर्ड कॅनिंग, पर्याय क्रमांक सी लॉर्ड ऑकलँड, पर्याय क्रमांक डी लॉर्ड डलहौसी. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने टपालच्या तिकिटाची ओळख करून दिली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लॉर्ड डलहौसी. डी उत्तर बरोबर आहे. कल्याणीताई व्हेरी गुड, राहुल दादा व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड, हिमांशू दादा व्हेरी गुड, राहुल दादा व्हेरी गुड. चला सर्वांचे ANK very good, सर्वांचे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22, प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरलेले आहे? पर्याय क्रमांक ए पूर्व महाराष्ट्र, पर्याय क्रमांक बी मध्य महाराष्ट्र, पर्याय क्रमांक सी दक्षिण महाराष्ट्र, पर्याय क्रमांक डी उत्तर महाराष्ट्र.
प्रश्न क्रमांक 22 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पूर्व महाराष्ट्र. कल्याणीताई व्हेरी गुड. लहान मुलांचा अभ्यास very good. N K very good. Rahul दादा व्हेरी गुड. चला, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 23, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? पर्याय क्रमांक ए 1990, पर्याय क्रमांक बी 1992, पर्याय क्रमांक सी 1961, पर्याय क्रमांक डी 1994. प्रश्न क्रमांक 23, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1992. कल्याणीताई very good. N K very good. प्रश्न क्रमांक 24, भारताच्या भूसीमा डॅश डॅश देशांना भेटतात. किती देशांना भेटतात, लागून आहेत? पर्याय क्रमांक ए 7, पर्याय क्रमांक बी 8, पर्याय क्रमांक सी 6, पर्याय क्रमांक डी 9. प्रश्न क्रमांक 24 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 7. राहुल दादा very good. N K very good. कल्याणीताई very good. प्रश्न क्रमांक 25, नागालँड राज्याची राजधानी डॅश डॅश आहे. पर्याय क्रमांक ए आगरतळा, पर्याय क्रमांक बी कोहिमा, पर्याय क्रमांक सी इम्फाळ, पर्याय क्रमांक डी गुवाहाटी. नागालँड राज्याची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक बी कोहिमा. बी उत्तर बरोबर आहे. राहुल दादा व्हेरी गुड. कल्याणताई, चला, एन के व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 26, लांबीनुसार जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? लांबीनुसार जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय? पर्याय क्रमांक ए नाईल नदी, पर्याय क्रमांक बी गंगा नदी, पर्याय क्रमांक सी कोलोरॅडो नदी, पर्याय क्रमांक डी अमेझॉन नदी.
चला, श्रीलंका चुकून टाईप करण्यात आलं राहुल सर यांचं, त्यांचा प्रश्नाचं उत्तर पाठ होतं. चला, या प्रश्नाचे उत्तर द्या. लांबीनुसार जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय? तर कोणते आहे? पर्याय क्रमांक ए नाईल नदी. चला, राहुल सर व्हेरी गुड, कल्याणताई very good, N K very good. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणत्या घटकावर हवेचे बाष्प धारक करण्याची क्षमता अवलंबून असते? पर्याय क्रमांक ए हवेचा दाब, पर्याय क्रमांक बी तापमान, पर्याय क्रमांक सी वाऱ्याची दिशा, पर्याय क्रमांक डी सूर्यप्रकाश. प्रश्न क्रमांक 27 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तापमान. बी उत्तर बरोबर आहे. N K very good. प्रश्न क्रमांक 28, रेडी बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक ए रत्नागिरी, पर्याय क्रमांक बी सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक सी रायगड, पर्याय क्रमांक डी ठाणे. कल्याणीताई व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 28 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिंधुदुर्ग. चला, N K very good, कल्याणताई very good. चला, सर्वांनी उत्तर देत चला. प्रश्न क्रमांक 29, तिलारी हा विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक ए रत्नागिरी, पर्याय क्रमांक बी सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक सी रायगड, पर्याय क्रमांक डी ठाणे. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिंधुदुर्ग. N K very good, कल्याणीताई very good. प्रश्न क्रमांक 30, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? पर्याय क्रमांक ए अ जीवनसत्व, पर्याय क्रमांक बी ब जीवनसत्व, पर्याय क्रमांक सी क जीवनसत्व, पर्याय क्रमांक डी ड जीवनसत्व.
प्रश्न क्रमांक 30, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर पर्याय क्रमांक डी, ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. कल्याणीताई व्हेरी गुड, राहुल दादा very good, N K very good. चला, आजचा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.